नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या शृंखलेतील काव्यवाचन अर्थात कविता वाचन या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते.
मंडळी, पावसाळा सुरू झालाय आणि आपण जर आजूबाजूला नजर टाकली तर आपल्या लक्षात येईल की किती नानाविध रूपांनी तो आपल्यासमोर येतोय. यावरच आधारित आजची ही रचना ऐकूयात पाटणकर यांनी केलेली. पाऊस पाऊस पाऊस. पाऊस पाऊस पाऊस, धोधो पडायची त्याला भलती हौस. टीव्हीवर रोज घोषणांचा पाऊस, स्टेशनवर उद्घोषणांचा पाऊस, दुसऱ्याला भिजवायची भलतीच हौस, धडकी भरवत कोसळण्याची त्याची जन्मजात हौस. पाऊस पाऊस पाऊस. नाक्या नाक्यावर नेत्यांच्या पोस्टरांचा पाऊस, भिजलेल्या बावरलेल्या चेहऱ्यांचा पाऊस, चमकोगिरी करण्याची फिटत नाही हौस, इकडे तिकडे सगळीकडे मरणाचा पाऊस. पाऊस पाऊस पाऊस. पाऊस एके पाऊस, पाऊस दुणे पाऊस, मदतीच्या आकड्यांची भारीच हौस, नको त्यावेळी नको तितका पाऊस, भलत्या वेळी लाडात त्याची पुरवावी लागते हौस. पाऊस पाऊस पाऊस. आला तसा जाईलही हा पाऊस, थांबेल का कधी मनातला पाऊस? कधी धोधो कधी रिमझिम येत जात राहील पाऊस. येण्याची जाण्याची माझ्या पावसाला भलतीच हौस. पाऊस पाऊस पाऊस. पावसावरच्या कवितांची त्याला फारच हौस. पाऊस पाऊस पाऊस. पाऊस पाऊस पाऊस.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना ही रचना शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या शनिवारी अशाच एका भन्नाट रचनेसह. तोपर्यंत हरिओम. सर्वम कृष्णार्पणमस्तू. राम राम. धन्यवाद.